नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमीमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये न्यू अपडेट आलेली आहे, ज्या जागा निघणार आहेत गट क आणि गट ड संदर्भात याची जाहिरात पण येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये प्रसिद्ध होणार आहे. याकरिता आपल्याला आतापासूनच अभ्यासाला सुरुवात करायची आहे. या संदर्भात डिटेलमध्ये आपण माहिती पाहणार आहोत, त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या महानगरपालिकेमध्ये जागा निघणार आहे त्यामध्ये एएनएम असेल, जीएनएम आहे, स्वच्छता निरीक्षक, आरोग्य सेविका, पशुधन पर्यवेक्षक, प्रयोगशाळा सहाय्यक याकरिता बॅच स्टार्ट झालेली आहे तांत्रिक विषयासहित. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, त्यासोबतच तांत्रिक प्रश्नांचा भरपूर सराव करून घेतला जाणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर बघायला मिळणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे. या सर्व सुविधेचा आपल्याला लाभ मिळणार आहे आणि जी ऑफर आहे फक्त पंधरा एप्रिल पर्यंत असणार आहे. पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला सिक्स मंथ व्हॅलिडिटी पण दिली जाणार आहे. तर याकरिता आपल्याला eight three two nine double five double eight six two five या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप केली जाणार आहे. आपल्या जास्त वेळ न घेता जे अपडेट आहे त्याविषयी माहिती बघूया. कोल्हापूर महानगरपालिकेतील जी रिक्त पदे भरण्याबाबत माहिती विचारण्यात आली होती, यामध्ये सतेज उर्फ बंटी पाटील आमदार आहेत विधान परिषद, त्यानंतर अशोकभाई जगताप आहेत, जयंत आसगावकर, अभिजित वंजारी, राजेश राठोड सर आहेत, धीरज लिंगाडे वाशिम विधानसभा मतदारसंघ आहे, सुधाकर अडबाले, डॉक्टर प्रज्ञा सातव हे सर्व विधान परिषद आमदार आहेत विद्यमान. यांनी सन्माननीय मुख्यमंत्री पुढील गोष्टींचा खुलासा करतील काय तर विचारण्यात आलं होतं. कोल्हापूर महानगरपालिकेतील आस्थापनेवरील मंजूर चार हजार सहाशे एकसष्ट पदापैकी सतराशे ब्याऐंशी पदे रिक्त असून शासनाचे शासनाने महानगरपालिकेच्या एकूण उत्पन्नात पस्तीस टक्केपेक्षा जास्त उत्पन्न नोकर पगारावरती खर्च न करण्याचे बंधन घातल्यामुळे महानगरपालिकेस मंजूर पदे भरण्यास अडचणी निर्माण होत असल्याचे निदर्शनास आले आहे. हे खरे आहे का? तर माननीय मुख्यमंत्री यांनी उत्तर दिले आहे. खाली बघणार आहोत आपण, असल्यास महानगरपालिकेतील पदे मंजूर असूनही ज्याच्या अटीमुळे रिक्त पदे भरता येणार येत नसल्यामुळे कार्यरत अधिकारी व कर्मचाऱ्यावरती अतिरिक्त कामाचा भार पडत आहे. मनुष्यबळ खरं अपुरे आहे, हे खरे आहे का? हा एक प्रश्न आहे. त्यानंतर असल्यास उपरोक्त प्रकरणी शासनाने चौकशी केली आहे का? चौकशीच्या अनुषंगाने कोल्हापूर महानगरपालिकेतील पस्तीस टक्क्यांची जी जाचक अट आहे ती शिथिल करून कोल्हापूर महानगरपालिकेतील रिक्त पदे गट क आणि गट ड भरण्याबाबत कोणती कारवाई करण्यात येत आहे या संदर्भात तुम्ही खुलासा करायचा आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस नसल्यास विलंबाची कारणे पण आपण सांगणे सभागृहाला आवश्यक आहे. तर याचं उत्तर दिलेलं आहे महाराष्ट्र राज्याचे विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, हे खरे आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे. कोल्हापूर महानगरपालिका आस्थापनेवरील अत्यावश्यक सेवेची व अत्यंत गरजेची पदे भरण्यासाठी दोन हजार तेवीसच्या पदभरतीकरिता केवळ एक वेळ एक वेळची बाब म्हणून शासन निर्णय चार पाच दोन हजार सहा रोजीचा जी आर आहे तो मधील आस्थापना खर्चाच्या पस्तीस टक्के मर्यादेची अट शिथिल करण्यास रोजीच्या शासन निर्णयाद्वारे मान्यता दिलेली आहे. त्यानुसार पदभरतीबाबतची कार्यवाही महानगरपालिकेच्या स्तरावरती सुरू आहे, प्रश्न उद्भवत नाहीये. तर त्यांनी काय सांगितलेलं आहे, जो शासन निर्णय होता त्यामध्ये पस्तीस टक्क्याची जी मर्यादेची अट होती ती शिथिल करण्यात आलेली आहे, त्यावरचे बंधन उठवलेलं आहे. त्यामुळे हिची कार्यवाही आहे जाहिरात प्रसिद्ध होण्यासंदर्भात महानगरपालिकेच्या स्तरावरती चालू आहे. म्हणजे येणाऱ्या मंथ मध्ये कोल्हापूर महानगरपालिकेमध्ये विविध पदाकरिता गट क आणि गट ड चे दोन्ही पदे असणार आहेत. किमान हजारच्या जवळपास ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर यामध्ये जे विविध पदे आहेत तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता नवी मुंबई महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये एकूण सहाशे वीस पदे आहेत. जीएनएम असेल, स्टाफ नर्स आहे, एएनएम आहे, औषध निर्माण अधिकारी, लिपिक, आरोग्य सहाय्यक महिला आहे, लिपिकच्या एकशे पस्तीस जागा आहेत, लेखा लिपिक आहे, आहार तंत्रज्ञ या विविध पदाकरिता डबल ओ अकॅडमी मध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच स्टार्ट झालेली आहे आणि ऑफर आहे पंधरा एप्रिल पर्यंत तुम्हाला पंधराशे रुपयामध्ये सिक्स मंथ व्हॅलिडिटी दिली, दिली जाणार आहे. तर यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण असणार आहे, topic wise M C Q, P Y Q आपण सॉल्व्ह करून घेणार आहोत. त्यासोबतच महत्वाचे आहे ते तांत्रिक विषयासहित टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स हे पण ऍपमध्ये तुम्हाला अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता आपल्याला संपर्क करायचा आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, कॉन्टॅक्ट नंबर अकॅडमीचा एट थ्री टू नाईन आहे, double five double eight six two five. तसेच आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक करायचा आहे. आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. Thank you.